नमस्कार. सुक्या बोंबलाची भाजी बनवणार आहे आज मी. पंधरा सुके बोंबील घेतले, तिथे कापून स्वच्छ धुवून थोडं पाण्यामध्ये थोडा वेळ नितळत ठेवले होते. त्यासाठी मग आता मी घेतला एक मोठा कांदा बारीक चिरून आणि चार ते पाच कढीपत्ते, कोथिंबीर बारीक चिरलेली आहे, एक टोमॅटो चिरला आहे बारीक आणि दोन छोटे बटाटे मी बारीक चिरून इथे पाण्यात ठेवलेले आहेत. व्यवस्थित धु धुवून घ्यायचे. आणि पॅन मी ऑलरेडी तापायला ठेवला होता. तर आता याच्यामध्ये मी एक मोठा चमचा तेल घेणार आहे. एक मोठा चमचा तेल घेऊया आपण पॅनमध्ये व्यवस्थित तापल्यानंतर. आणि कांदा गुलाबी होईसोवर आणि त्याचा कच्चा वास जा जाईपर्यंत आपण त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे बघा, कांदा आणि कढीपत्ता मी एकत्रच टाकले फोडणीला आणि त्याला व्यवस्थित आपण परतून घेऊया. व्यवस्थित परतून घेऊया म्हणजे एक जीव होईल तो. आणि हे बघा, गुलाबी रंग आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घेऊया आणि थोडंसं मीठ टाकणार आहे मी याच्यामध्ये टोमॅटो आणि कांदा शिजायला. आता कांदा अजून थोडासा शिजायचा बाकी आहे, फक्त तो कच्चा वास जाईपर्यंत मी त्याला परतून घेतलं होतं आणि नंतर मग टोमॅटो घातले. आता त्याच्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकणार आहे, म्हणजे जेणेकरून टोमॅटो आणि कांदा हे दोन्ही शिजायला मदत होईल. मीठ मी थोडंच घेतलं आहे, फक्त फक्त शिजण्यापुरती. आणि आता मस्तपैकी आपण त्याला परतून घेऊया आणि झाकण लावूया. बघा, आता थोडंसं ते शिजलेलं आहे, वाफ आली त्याला. हे बघा, शिजलेलं आहे कांदा आणि टोमॅटो. तर आता ह्याच्यामध्ये आपण बटाटे जे आपण कापून ठेवले होते बारीक चिरलेले ते घालूया. बटाटे घातल्यानंतर पुन्हा आपण त्याला वाफ द्यायची आहे परतून. व्यवस्थित परतून घेऊया बटाटे आणि कांदा टोमॅटो. मीठ ऑलरेडी टाकलं आहे, त्यामुळे बटाटे शिजायला मदत होईल आपल्याला. पुन्हा मीठ घालायची गरज नाही आहे. नंतर आपण जेव्हा बोंबील टाकणार तेव्हा घालायचे. आता याला मी झाकून ठेवलं वाफेवर. आता थोडीशी वाफ आले, हे बघा वाफ आले आता थोडीशी. आणि बटाटे पण सत्तर टक्के सत्तर ते ऐंशी टक्के बटाटे शिजलेले आहेत. जास्त गचका करायचा नाही आहे, त्यात एकदम गिळगिळीत लागतात. तर आता मी याला व्यवस्थित परतून घेते आणि बघूया आपण आता बटाटा शिजला आहे की नाही, मला दाखवते मी. हे बघा, म्हणजे ऐंशी टक्के ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के बटाटा शिजलेला आहे. आपण एकदम त्याचा गचका करायचा नाही आहे, व्यवस्थित शिजलेला आहे तो. हे बघा, व्यवस्थित शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले घालूया. हळद घालते मी पाव चमचा आणि थोडंसं त्याच्यामध्ये लाल तिखट घालते. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट जास्त कसं ते करू शकता. मी ते काश्मीरी मिर्च आणि एव्हरेस्टचं तिखा लाल दोन्ही घेतलेलं आहे. हे आता मी काश्मीरी मिर्च टाकली आहे आणि थोडासा गरम मसाला घेऊया आणि धने जिरे पावडर घेऊया याच्यामध्ये. आणि व्यवस्थित ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. मीठ पण घालूया आपण आता, म्हणजे आपली भाजी आता जवळपास रेडी होत आलेली आहे. एकदा काय बोंबील घालून त्याला एक वाफ दिली की आपली भाजी रेडी झाली. आणि मग ती भाकरीबरोबर, चपातीबरोबर, डाळ भात वगैरे त्याच्याबरोबर पण खाऊ शकता तुम्ही. मी तुम्हाला सांगितलं हे कोकमं टाकलेली आहेत मी आता आंबटपणासाठी. तुम्ही कैरीही घेऊ शकता सीझन वाईज, पण मी कोकमं घेतली आहे तिथे. आणि आता हे जे आपण मगाशी भिजत ठेवलेले थोडेसे साफ केलेले जे बोंबील आहेत ते आपण याच्यामध्ये परतून घेऊया व्यवस्थित. मीठ मी ऑलरेडी घातलं आहे, परत मीठ घालायची त्याच्यामध्ये गरज नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मीठ घालू शकता, कमी जास्त. आणि याच्या व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तिखटामध्ये सुद्धा कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. मालवणी मसाला असेल, फिश मसालासुद्धा याच्यामध्ये चालतो, तो सुद्धा तुम्ही घालू शकता. आता मी व्यवस्थित याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण झाकण लावून एक वाफ काढून घेऊया याची, म्हणजे बोंबीलमध्ये सुद्धा ते मसाले सगळे उतरतील आणि व्यवस्थित त्याला आपल्याला टेस्ट त्याची उतरेल बोंबीलमध्ये. व्यवस्थित आपण झाकण मारून घेतलेलं आहे. चला बघूया आपले बोंबील शिजले की नाही. हे बघा, पाच मिनटं मी मीडियम फ्लेमवर ठेवलं होतं याला वाफ देण्यासाठी, कारण बोंबील आपण थोडा वेळ पाण्यामध्ये नितळत ठेवले होते, जास्त नाही, फक्त थोडा वेळ, एक पाच मिनटं फक्त असे नितळत ठेवून नंतर मी काढून घेतले. बघा बोंबील शिजलेले आहेत मस्तपैकी. आता याच्यावर कोथिंबीर आपण घालूया, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि आता याला आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. हे बघा, भाकरीबरोबर ही भाजी खूप छान लागते. भाकरी चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता.